बॅक राहिलाय टीम गोवठणे. त्यामध्ये जर विचार केला तर वैभव मात्रे, मागच्या सामन्याचा हिरो निलेश मात्रे, ते सुद्धा मात्र नक्कीच नॉन स्ट्राईक एंड वरती विसावा घेतात. तर समोर फलंदाज एक षटकार ठोकलाय वैभवच्या बॅटमधून नक्कीच पाहायला मिळाला. तुम्हाला करायचे 4 षटकामध्ये आता धावा. 24 बॉल 43 धावा. Game is on. खरं अद्याप संघर्ष करावा लागेल दोन्ही टीमला, असं म्हणू शकत नाहीये. पहिल्या षटकामध्ये 14 धावा आल्या तर गोवठणे टीम मात्र नक्कीच फ्रंटफुटने असेल, परंतु तरी सुद्धा टीम सुरुंगपाडा हे मात्र नक्कीच अद्याप बॅलन्स असेल. ओ left hand bowler, swing man miss, lower full toss, अक्षरशः गुडघा टेकून घ्यायचा प्रयत्न होता. त्यानंतर मात्र नक्की डॉट बॉल फेकला गेलाय. चांगली गोलंदाजी, टप्पा पडल्यानंतर ऑफस्टंपच्या बाहेर हलकासा मात्र नक्कीच वलन घेतोय. जे हवं होतं टीम आपण पाहायला सुरुंगपाडा आणि अलंकार ते नक्कीच वाढताना सेकंड बॉल मध्ये त्या दिशेनं स्विंग अँड मिस. प्रत्येक बॉल वरती तर गतीचा वापर करतोय. पडल्यानंतर गरकने मात्र नक्कीच ज्या प्रकारे भवरा फिरवावा त्याच प्रकारची भेदक गोलंदाजी अलंकार तांडेलच्या माध्यमातून पाहायला मिळतोय. फिरकीचा जादूगर आज मात्र नक्कीच गरा गरा फिरवताना पाहायला मिळतो या मैदानावरती. सुरुंगपाडा टीमचा अलंकार तांडेल, कमालीचं षटक. 22 बॉल 43 धावेची गरज. हो, हेलिकॉप्टर उडवण्याचा प्रयत्न, मिस्टर स्ट्रोक, फिल्डर आहे डाऊन the ground, पकडला जातो झेल. एक षटकार ठोकला होता वैभव मात्रे, त्याचा मात्र नक्कीच संपतोय कल. विकेटचा पतंग, धक्का क्रमांक 2, 14 वरती दुसरा मात्र नक्कीच विकेट. डिझाईन बॅट आणि बॉल समीकरण होत नाहीये. बॉल मात्र नक्की डॉट चेंडू फेकला गेला. कमाई षटक, जवळजवळ बॉल फेकले 4, 1 विकेट, 3 बॉल डॉट. पुढे सरसव स्विंग आणि मिस, हलकासा वलन परंतु तेच मात्र नक्कीच घातक ठरताना टीम बॅटिंग संघाला श्री गणेश गोवंडे संघाला पाहायला मिळतोय. पहिल्या षटकामध्ये 14, त्यानंतर अंतिम बॉल वरती मात्र नक्कीच आपण पाहिलं असेल शेवटचा ती बॉल मेडन षटक फेकेल का? ओ येस, मेडन षटक फेकलाय, कमाली षटक. ही गोलंदाजी आवड टीम सुरुंगपाडा आणि प्रेक्षक वर्ग एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या अलंकार तांडेलसाठी. फिरकीचा जादूगर आज घराघरा नाचवलाय गोवर्धन टीमला. 6 बॉल फेकलेत, 6चे 6 बॉल डॉट, त्यामध्ये मोठी विकेट. फलंदाज बाद झाला होता वैभव मात्रे. स्पर्धेचा विक्रम केला पहिल्या दिवशीमध्ये. हे मात्र नक्की चमचमणारा सितारा सुरुंगपाडा टीमचा आपण पाहतोय अलंकार तांडेल. नाम तो सुना ही होगा, ही चर्चा आज मात्र नक्कीच राहील अलंकार तांडेलची. जबरदस्त फिरकीचा जादूगर. 14 लागल्या स्कोर कार्ड वरती. 18 बॉल आता तुम्हाला करायचे आहेत 42 धावा, 43.